मस्त टेस्टी रव्याची खीर बनवणार आहोत. काही गोड खायची इच्छा झालीच तर पटकन आपण हे बनवू शकतो आणि ह्याला काही फारसं साहित्य पण लागत नाही. जे घरामध्ये आपल्या जे सर्व काही असतं त्याच्यापासूनच आपण हे पटकन तयार होते. हॅलो, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे रव्याची खीर कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. काहीतरी गोड खायची इच्छा झाली की अशी पटकन होणारी ही खीर आहे. घरामध्ये आपलं जे साहित्य असतं त्याच्यापासूनही पटकन बनवता येते. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. आज आपण इथे रव्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये एक चमचा भरून तूप टाकून घेतलेलं आहे. अजून एक चमचा इथे मी तूप टाकून घेते. इथे आपण साजूक तूप यूज केलेलं आहे. इथे मी सात बदाम, सात काजू, दहा पिस्ता आणि थोडेशा इथे दहा बारा चारोळ्या घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपण हे तुपामध्ये भाजून घेऊया. हे तूप छान विरघळल्यानंतर आपण हे तुपात टाकून घेऊया आणि हे तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. करपवायचं नाही, हलकंसं इथे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे की जेव्हा आपण ही खीर खाऊ त्यावेळेला आपले हे जे ड्रायफ्रूट्स आहे हे आपल्याला असे खरपूस जाणवतील. तर तुम्ही बघू शकता इथे आपले छान खरपूस भाजून झालेलं आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं परफेक्ट मला जसं हवं तसंच भाजून झालेलं आहे. इथे आपलं तूप शिल्लक राहिलेलं आहे, त्याच तुपामध्ये मी इथे तीन चमचे रवा घेतलेला आहे. तो आपल्याला इथे छान भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये छान एक गोल्डन कलर येईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. इथे मी एक चमचा तूप अजून ॲड केलेलं आहे. आता आपण हे छान मस्त भाजून घेणार आहोत. आज मुलांना काहीतरी गोड खायची इच्छा झाली होती, त्यात म्हणलं चला आज आपण रव्याची खीर बनवून. इथे रवा मस्त असा भाजून झालेला आहे. एकच मिनटं लागेल आता आपल्याला. इथे आपल्याला रवा करपवायचा नाही आहे, फक्त हलकासा एक कलर चेंज करायचा आहे. जो रव्याचा कच्चेपणा असतो तो आपल्याला ह्या तुपामध्ये भाजून छान घ्यायचा आहे. आता आपण हा मस्त असा भाजून झालेला आहे. त्याचा छान मस्त असा एक गोल्डन कलर आलेला आहे आणि कलर पण सुंदर आलेला आहे. त्याच्यामध्ये एक लिटर दूध आहे ते ॲड करून घेणार आहोत. सायुक्त दूध यूज केलेलं आहे. इथे आपण दूध टाकून घेतल्यानंतर हे असं सतत मिक्स करायचं. ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते इथे टाकून घेणार आहोत.
इथे मी विलायचीची पावडर टाकून घेत आहे. अजून अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. भरपूर इलायची टाकल्यामुळं आपल्या खिरेला एक स्वाद छान येतो. इथे आपली खीर जशी जशी उकळेल तशी तशी ती आटत जाणार आणि घट्ट होणार. त्यासाठी इथे आपण सतत असं त्याला मिक्स करत राहायचं की खाली लागू नये. आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. आता इथे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. दिसायला ती जेवढी मस्त दिसते तेवढीच खायलाही खूप टेस्टी होती. मस्त आपली खीर इथे छान घट्ट होत आहे. अजून आपण ह्याला एक पाच मिनटं छान उकळून घेणार आहोत, अजून घट्ट होईल. ह्याच्यामध्ये मी एक वाटी भरून साखर ॲड केलेली आहे. साखर टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर जर आपण ही खीर अशी उकळत ठेवली की त्याला तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान अशी मस्त घट्ट होते आणि साय पण भरपूर येते. आणि ह्याला काही फारसं साहित्य पण लागत नाही. जे घरामध्ये आपल्या दूध, रवा, सुकामेवा जे सर्व काही असतं त्याच्यापासूनच आपण हे पटकन तयार होते. काही गोड खायची इच्छा झालीच तर पटकन आपण हे बनवू शकतो. इथे मी अजून दोन मिनटं याला छान घट्ट होऊन देणार आहे. इथे आपली खीर मस्त अशी घट्ट झालेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा अजून घट्ट हवी असेल तर तुम्ही इथे अजून आटवून घ्यायची. मला इतपतच खीर घट्ट आवडते. आता मी इथे गॅस बंद करून टाकणार आहे. इथे आपली झाली आहे खीर. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.